दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट बावीस मे दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण आहे ते आता वधारण्यास सुरुवात झाली आहे. उजनी धरणामध्ये पाणी येत आहे. आज धरण सकाळी वजा बावीस पॉईंट एकतीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. हे धरण काल वजा बावीस पॉईंट शहाण्णव टक्के होतं, म्हणजे जवळपास अर्धा टक्के पाणी हे उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे. पावसाचा सध्या मोठ्या प्रमाणात जोर उजनीच्या परिसरामध्ये आहे. मागील चोवीस तासात उजनी धरणावर पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि मागच्या दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यापासून ते आता बावीस मेपर्यंत एकूण सहाशे त्र्याहत्तर मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. दौंड जवळ उजनीजवळ मिसळणारी जी पाण्याची आवक आहे ती थोडीफार मागच्या धरणांवर जो पाऊस पडतोय आणि उजनीच्या कॅचमेंटमध्ये जो पाऊस पडतोय त्यामुळं पाच सहा हजार क्युसेकनं पाणी हे उजनी जलाशयामध्ये येत आहे. पण हे कायमस्वरूपी असणार नाही, जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत हे पाणी उजनी जलाशयात येत आहे. त्यामुळे धरण वजा बावीस पॉईंट एकतीस टक्के असं झालेलं आहे, अर्धा टक्के धरण वधारलेलं आहे. धरणातून सध्याही मुख्य कालव्यामध्ये बाराशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यात एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकावन्न पॉईंट एकाहत्तर टी एम सी इतका आहे आणि मृतसाठ्यातला अकरा पॉईंट पंच्याण्णव टी एम सी पाण्याचा वापर आत्तापर्यंत झालेला आहे. आता उन्हाची तीव्रता फार कमी झालेली आहे. दिवसभर ढगाळ वातावरण असल्यामुळं केवळ मागील चोवीस तासामध्ये तीन पॉईंट बत्तीस मिलीमीटर म्हणजे पॉईंट चव्वेचाळीस दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान उजनीच्या परिसरामध्ये सुद्धा काल पावसाची नोंद आहे. आज सकाळी सहा वाजेपर्यंत अनेक धरणांवर सुद्धा भीमा खोऱ्यातल्या आणि नीरा खोऱ्यात धरणांवर आजही पाऊस नोंदला गेलेला आहे. म्हणजे कासारसाई असेल, तिकडे डिंभे धरण असेल, या सर्व परिसरामध्ये पाऊस आज नोंदला गेलेला आहे. आणि उजनी जलाशय जे आहे यामध्ये थोडंफार पाणी येत आहे, त्यामुळं धरणाची स्थिती ही वधारलेली आहे. इतके दिवस धरण हे रोज खालावत होतं, मात्र आज पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये धरणामध्ये अर्धा टक्का पाणी वाढलेलं दिसून येत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.